समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
सोने चांदी गलाई बांधव ज्वेलर्स आणि मायक्रो रिफायनर्स बांधवांचा भव्य मेळावा जय माता दी मंगल कार्यालय विटा येथे गुरुवार दिनांक 29 मे 2025 रोजी दुपारी 3 ते 6 वाजता आणि प्रदर्शन गुरुवार दिनांक 29 मे रोजी आणि शुक्रवार दिनांक 30 मे रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत आयोजित केला आहे. या निमित्तानं शहर देशभरातून उपस्थित राहणाऱ्या गलाई बांधवांच्या स्वागतासाठी सांगली जिल्ह्यातील विटानगरी सज्ज झाली आहे. दरम्यान या मेळाव्यासाठी पश्चिम महाराष्ट्रातील मान्यवर पदाधिकाऱ्यांना निमंत्रित करण्यात आलंय. केंद्रीय मंत्री माननीय प्रल्हाद जोशी, केंद्रीय उपभोक्ता व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण हे प्रमुख पाहुणे आहेत. मेळाव्याचे उद्घाटक माननीय नामदार श्री उदय सामंत, कॅबिनेट मंत्री, उद्योग आणि सांस्कृतिक कार्य, महाराष्ट्र राज्य, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य श्री गणपतराव पुदाले, अध्यक्ष, National Gold Silver Refiners and Jewellers Association हे आहेत. मेळाव्यासाठी माननीय नामदार श्री शंभूराज देसाई, कॅबिनेट मंत्री, पर्यटन खनिकर्म, माननीय नामदार श्री जयकुमार गोरे, कॅबिनेट मंत्री, ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार सौ मेघनाताई साकोरे बोर्डीकर, राज्यमंत्री, माननीय नामदार श्री डॉक्टर पंकज भोयर, राज्यमंत्री, माननीय श्री पृथ्वीराज चव्हाण, माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय श्री जयंत पाटील, माजी कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र राज्य, खासदार माननीय श्री विशाल पाटील, आमदार माननीय श्री डॉक्टर विश्वजित कदम, माजी खासदार माननीय श्री श्रीनिवास पाटील, आमदार माननीय श्री सुहास बाबर, माजी खासदार माननीय श्री संजय पाटील, आमदार माननीय श्री रोहित आर पाटील, आमदार माननीय श्री सुधीर गाडगीळ, आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर, आमदार माननीय श्री अरुण लाड, आमदार माननीय श्री मनोज घोरपडे, माजी आमदार माननीय श्री पृथ्वीराज देशमुख, माजी आमदार माननीय श्री सदाशिवराव पाटील, माजी सहकार आणि पणन मंत्री माननीय श्री बाळासाहेब पाटील, माजी आमदार माननीय श्री राजेंद्र देशमुख, माजी आमदार माननीय श्री डॉक्टर दिलीपराव येळगावकर, माननीय श्री फत्तेचंदजी रांका, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य सराफ सुवर्णकार फेडरेशन, माननीय श्री संग्राम देशमुख, माजी अध्यक्ष, जिल्हा परिषद सांगली, माननीय श्री तानाजी पाटील, संचालक, सांजी मध्यवर्ती बँक, माननीय श्री पृथ्वीराज पाटील, अध्यक्ष, सांगली शहर जिल्हा काँग्रेस कमिटी, माननीय श्री वैभवदादा पाटील, माजी नगराध्यक्ष आदींना निमंत्रित केलंय. कार्याध्यक्ष माननीय श्री बाळासाहेब माने हिवरवाडी, माननीय श्री सुरेश शेठ सूर्यवंशी वांझोळी, माननीय श्री नानासाहेब घाडगे पाचवड, माननीय श्री रमेश सपकाळ मायणी आदींसह असोसिएशनचे सर्व संचालक, सभासद मेळावा आणि प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेत आहेत. या मेळाव्यानिमित्त सोने चांदी व्यापारातील कायदे, उद्योग आधार आणि गलाई बांधवांना त्याचा उपयोग याविषयी CA Shri Krishnat Borchate यांचे शुक्रवार दिनांक 30 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजता गलाई बांधवांना मार्गदर्शन आणि IPS 411 म्हणजेच BNS 311 या कायद्यापासून गलाई बांधवांच्या संरक्षणाचे उपाय याविषयी वक्ते श्री उमेश बुराडे आणि सहकारी सराफ सुवर्णकार संरक्षण समिती, महाराष्ट्र राज्य शुक्रवार दिनांक 30 मे 2025 रोजी दुपारी 2 ते 4 वाजता गलाई बांधवांना सविस्तर मार्गदर्शन करणार आहे.
त्याचप्रमाणे एक तास बसा आणि मनसोक्त हसा लोकशाहीर प्राध्यापक रणजित आशाजी अंबाजी कांबळे, कोल्हापूर यांचा कार्यक्रम शुक्रवार दिनांक 30 मे 2025 रोजी सायंकाळी 4 ते 6 वाजता होणार आहे. या कार्यक्रमास बहुसंख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन संयोजक श्री सतीश प्रतापशेठ दादा साळुंके, श्री उदयन गजानन शिंदे यांनी केलं आहे.
भव्य प्रदर्शन व महामेळावा. आपणास कळविण्यात आनंद होत आहे की National Gold Silver Refiners and Jewellers Association Vita आयोजित सोने चांदी गलाई बांधव ज्वेलर्स व मायक्रो रिफायनर्स बांधवांचा भव्य प्रदर्शन मेळावा 29 आणि 30 मे 2025 रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 7 वाजता, 29 मे 2025 रोजी दुपारी 3 ते 6 वाजता आयोजित केला आहे. तर या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहावे हे आग्रहाचे निमंत्रण. प्रमुख पाहुणे नामदार मान्य श्री प्रल्हाद जोशी, केंद्रीय उपभोक्ता व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण आणि नवीन व नवीकरणीय ऊर्जा मंत्री, भारत सरकार. मेळाव्याचे उद्घाटन नामदार मान्य श्री उदय सामंत, कॅबिनेट मंत्री, उद्योग आणि सांस्कृतिक कार्य, महाराष्ट्र राज्य. कार्यक्रमाचे अध्यक्ष नामदार माननीय श्री गणपतराव पुदाले, अध्यक्ष, National Gold Silver Refiners and Jewellers Association. प्रमुख उपस्थिती नामदार माननीय श्री शंभूराजे देसाई साहेब, कॅबिनेट मंत्री, गृह, वित्त व नियोजन, उत्पादन शुल्क, कौशल्य विकास व उद्योजकता, महाराष्ट्र राज्य. नामदार माननीय श्री जयकुमार गोरे, कॅबिनेट मंत्री, ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री, महाराष्ट्र राज्य. नामदार माननीय श्री डॉक्टर पंकज भोयर, राज्यमंत्री, गृह, सामान्य प्रशासन, माहिती व जनसंपर्क आणि पर्यावरण व वातावरणीय बदल. नामदार माननीय श्री जयंत पाटील, माजी कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र राज्य. मान्य श्री संजय पाटील, माजी खासदार, सांगली लोकसभा मतदारसंघ. माननीय श्री सुहास बाबर, आमदार, खानापूर आटपाडी मतदारसंघ. माननीय श्री रोहित आर पाटील, आमदार, तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघ. माननीय श्री गोपीचंद पडळकर, आमदार, जत विधानसभा मतदारसंघ. नामदार माननीय सौ मेघनाताई साकोरे बोर्डीकर, राज्यमंत्री, सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण आणि पाणीपुरवठा व स्वच्छता विभाग, महाराष्ट्र राज्य. माननीय श्री पृथ्वीराज चव्हाण, माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय श्री विशाल पाटील, खासदार, सांगली लोकसभा मतदारसंघ. नामदार माननीय श्री निवास पाटील, माजी खासदार, सातारा लोकसभा मतदारसंघ. माननीय श्री विश्वजित कदम, आमदार, पलूस कडेगाव मतदारसंघ. माननीय श्री सुधीर गाडगीळ, आमदार, सांगली विधानसभा मतदारसंघ. माननीय श्री अरुण लाड, आमदार, पुणे पदवीधर मतदारसंघ.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी तानाजी चव्हाण, सतीश सुतार, विटा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.